Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
देसाईगंजमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे धर्मराव बाबा आत्राम यांचं भव्य शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अजितदादा गटाने आज देसाईगंज येथे भव्य जनकल्याण यात्रेद्वारे आपली ताकद दाखवून दिली आहे. या दरम्यान देसाईगंज शहरातून एक मेगा रॅली काढण्यात आली. येत्या काळात महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि नगरपालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी पूर्व गडचिरोलीमध्ये आपली ताकद दाखवून दिली आहे. यावेळी धर्मराव बाबा आत्राम यांनी महायुतीत राहण्याबाबत स्पष्टपणे बोलले नाही, तसेच विरोधकांना आणि स्थानिक आमदारांनाही व्यासपीठावरून लक्ष्य केले. या कार्यक्रमादरम्यान काँग्रेसचे पदाधिकारी नंदू नरोटे यांनी इतर सहकाऱ्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या जल जनकल्याण यात्रेत मोठ्या संख्येने पुरुष आणि महिला उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान चित्रपट अभिनेत्री माधुरी पवार यांनाही व्यासपीठावर स्थान देण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे वातावरण आणखी रंगतदार झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या शक्ती प्रदर्शनानंतर जिल्ह्यात निवडणूक हालचाली तीव्र झाल्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, गडचिरोली.
पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नाही, ह्याच्यामध्ये असंख्य कार्यकर्ता यांनी पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रमुख म्हणजे आपला अ, विद्यार्थी संघटनाचे आपले उत्तर उत्तरमध्ये उत्तरेकडे आपले नंदूजी नरोटे आणि तसेच दक्षिणेमध्ये माने जंगमजी, हे सगळे म्हणजे फार अ, मोठे अ, नेते आहेत आपला विद्यार्थी संघटनाचे. त्यांच्यामुळे अ, फार मोठा प्रभाव काही तालुक्यामध्ये त्यांचा होऊ शकतो आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रभाव असल्यामुळे त्यांचा फायदा जरूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्यांच्या आल्यामुळे काही सीट्स आपले आठ दहा सीट आमचं वाढू शकतात. अशा प्रकारचं एक ताकद माझ्या पाठीशी उभी आहे.
अ, बाबा, अभी चुनाव होने जा रहा है, अभी दूसरा आपने आपकी सभा है, बड़े दिग्गज नेता आपके यहाँ पर पक्ष में प्रवेश किए, क्या बोलोगे?
दिग्गज नेते यहाँ पे प्रवेश तो किए हैं. विद्यार्थी संगठन के दो नेते हमारे नरोटे जी और बाने जंगम जी, उन्होंने हमारे यहाँ प्रवेश किया है पक्ष में, राष्ट्रवादी कांग्रेस में. उनको सम्मान से रखा जाएगा और वो जहाँ लड़ना चाहते हैं उनको हम टिकट जरूर वहाँ पे देंगे. तो साथों साथ यहाँ पे उनके आने से करीब करीब हमारा जो कैलकुलेशन जो था सीट्स लाने का, उसमें करीब करीब दस एक सीट हम बढ़ सकते हैं.
जहाँ जहाँ जा रहे हैं वहाँ जनसैलाब बहुत अ, प्रमाण पे दिख रहा है आपकी सभा।
नहीं, आप तो देख रहे हैं कि लोग आ रहे हैं, काफ़ी तादाद में लोग आ रहे हैं, क्योंकि ऑर्गेनाइजेशन करने की ताकत इस ज़िले के अंदर किसके पास है आपको आपको मालूम है, हमको मैं समझा के बताने की जरूरत है, क्योंकि सबको सामान्य, भला ही हम राजघराने में पैदा हुए होंगे, पर सर्वसामान्य आदमी के साथ, कार्यकर्ता के साथ हमारा चलना रहता है करके ये सम्मान कार्यकर्ताओं का है, उनका युवाओं का नहीं।
बाबा, म- राष्ट्रवादी पक्ष महायुतीसोबत काही चर्चा झालेली आहे का जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात?
मी आत्ताच आपल्याला सांगितलं की चर्चा करायला मी तयार आहे. तुमच्याकडे काही जागा तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे आरमोरी विधानसभा असेल, गडचिरोली विधानसभा असेल, थोडाफार तुमचा अहेरी विधानसभा असेल, थोडाफार आम्ही इकडे तिकडे आम्ही थोडा विचार करू ना, पण कोणीतरी बोलला पाहिजे समोरून. कोणीतरी दोन पार्टी आहेत, शिवसेनेचे लोकांनी माझ्यासोबत बोलले, तर भारतीय जनता पक्षाचे लोक माझ्यासोबत बोलतील, कुठेतरी बस बसल्यानंतर काही ना काही मार्ग निघू शकते. निघ मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. जे आमचे राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं त्या माझ्या मिटिंगमध्ये, आपण युती महायुती केलं, महायुती होत नसेल तर मैत्रीपूर्ण लढत आपण केला पाहिजे. तर मैत्रीपूर्ण आपल्याला करण्याकरिता आपल्याला युती करूनच आपल्याला लढला पाहिजे, हा माझा भावना आणि त्या भावनाचा मी करतो.
उद्या काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष प- सपकाळ यांचा दौरा आहे. त्याआधी अ, काँग्रेस पक्षाचे किंवा आदिवासी संघटनेचे मोठे नेते तुमच्या पक्षात प्रवेश केले. काँग्रेस पक्षाला किंवा आदिवासी पक्षाला एक मोठा धक्काच म्हणावा लागेल, काय म्हणा?
नाही नाही, कोणाला धक्का द्यायचा नाही आपल्याला. म्हणजे जे नेते आले त्यांचंही काम आहे आणि त्यांनी पाहिलं की या माणसासोबत आम्ही राहिला, या नेतृत्वासोबत राहिला तर थोडाफार आमच्या या क्षेत्राचा काहीतरी चांगला भला होऊ शकेल, काही कामं होऊ शकतील, या विश्वासाने ते आमच्या पक्षात म्हणजे या म्हणजे नेतृत्व पक्षाचा आहेत, परंतु नेतृत्व कोण करत आहे हा महत्त्वाचा असतो. जिल्ह्यामध्ये ते कोण नेतृत्व करू करू शकतात हे तुम्हालाही माहीत.
Thank you.
ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.